सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज विजयादशमी दोन ऑक्टोबर, जेणेकरून गांधी जयंती व I C D S दिन हे त्रिवेणी एका दिवशी आलेले आहे. व I C D S दिन म्हणजे बालकांचा सर्वांगीण विकास. दोन ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंतीचं स्वप्न होतं की खेड्याकडे चला, स्वच्छ गाव सुंदर गाव. आणि विजयादशमी की जेणेकरून विजय सर्वांनाच अपेक्षित आहे की जसं रामाला या विजयादशमीच्या दिवशी विजय मिळालेला होता आणि रावणाचा अंत रामाने त्या दिवशी केलेला होता, म्हणजे रावणाचा शेवटचा दिवस होता. की जसे प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरात राम जन्मावा आणि राम हा प्रत्येकाच्या घरात असावा आणि रावण हा सर्वांनाच नकोसा आहे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये वाटेमध्ये चालत असताना प्रत्येक ठिकाणी असा रावण आपल्याला सापडतोय. आणि रावण हा सुरुवातीला वाईट नव्हता, रावणाला शक्तीचा गर्व झालेला होता की रावणाने महादेवाची आराधना केली ना, महादेवाच्या आराधना जप तप करून सर्व सिद्धी प्राप्त केली. सर्व सिद्धी प्राप्त केल्याच्या नंतर रावणाला वाटत होतं की माझ्यासारखा मोठा कुणीच नाही, म्हणजे तो गर्व झाला होता. आणि तो गर्व सीताहरणाने त्याला शेवटी मृत्यूला कवटाळावे लागले. आणि मृत्यू हा प्रत्येकाला एक दिवस येतच असतो की कुणाला अगोदर जावं लागतं, कुणाला उशिरा जावं लागतं. पण माणसाने जाता जाता असं काही करून जावं की पाठीमागं आपल्याजवळ काहीतरी उरायला पाहिजे की माणसाजवळ धन संपत्ती बाकी काहीच बरोबर येत नसतं, फक्त माणसाचं नाव हे पाठीमागं राहत असतं. म्हणून प्रत्येकानं विचार करून रावणासारखं गर्व न बाळगता रामासारखा संयम बाळगून जर चाललं तर रामराज्य आजही आपल्याजवळ येऊ शकते. की रामाने ज्या गोष्टी अव अवलंबल्या होत्या, शांततेचं प्रतीक जे रामाजवळ होतं की काहीही झालं तरी संयम होता. आणि आजकालच्या पिढीमध्ये संयम हा राहिलेला नाही, तर तो संयम हा प्रत्येकाने पाळणं आवश्यक आहे. आणि संयम पाळूनही रावणासारखा गर्व न करता आपली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती निगेटिव्ह एनर्जी शरीरामध्ये ठेवायला नकोय. पॉझिटिव्ह एनर्जी शरीरामध्ये साचवणं ही गरजेची आहे. आणि पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी मानवांना ध्यान, प्राणायाम, योगा, मेडिटेशन ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. म्हणून यातलं जे चांगलं आहे ते आपण प्रत्येकाने घेणं आवश्यकच आहे. म्हणून धन्यवाद.